वर्दीच्या रंगात रंगलेलं आयुष्य, शहरासाठी झिजलेली स्वप्न, आता स्वतःसाठीही जगायचं थोडंसं, हेच निवृत्तीचं खरं सौंदर्य. आजचा दिवस माझ्यासाठी फारच भावनिक आणि अभिमानाचा आहे. आज माझे पती ACP साहेब सिराज इनामदार 35 वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून मुंबई पोलीस दलातून निवृत्त होत आहेत. 35 वर्ष ही छोटी गोष्ट नाही. प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र त्यांनी या शहराच्या सुरक्षेसाठी दिली आणि मी स्वतः पाहिले ते रोज किती जबाबदारीनं आणि निस्वार्थपणे ड्युटीवर जात होते. तब्येत कशीही असो, हवामान कसंही असो, कधीच तक्रार नाही, कारण ड्युटी हाच त्यांचा धर्म होता. शहरासाठी ते अधिकारी होते, पण माझ्यासाठी ते माझे जीवनसाथी, माझ्या मुलांचे प्रेमळ बाबा आणि आमच्या घराचा आधारस्तंभ आहेत. अनेक सणवार, वाढदिवस, कुटुंबाचे खास क्षण अनेकदा त्यांनी चुकवले, पण त्यामागे कारण एकच होतं, कुणाच्या तरी घरात तो सण शांततेत साजरा व्हावा म्हणून ते आपल्या ड्युटीवर होते. आज ते निवृत्त होत असताना मनात एकदम मिश्र भावना आहेत. आनंद आहे की ते आता आमच्यासोबत अधिक वेळ घालवू शकतील आणि थोडं दुःखही आहे, कारण त्यांचं ते वर्दीतील तेजस्वी रूप, तो सेवाभाव आता आम्हाला दररोज पाहायला मिळणार नाही. पण एक पत्नी म्हणून मी इतकंच सांगते, मला तुमचा खूप अभिमान आहे. तुम्ही जे केलं ते फक्त एक काम नव्हतं, ती एक सेवा होती. आता पुढचं जीवन शांततेत, आनंदात आणि आरोग्याने भरलेलं असो, हीच प्रार्थना. तुमच्या या यशस्वी सेवेसाठी मनपूर्वक धन्यवाद आणि निवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटी या काही ओळी त्यांच्यासाठी. वर्दीच्या रंगात रंगलेलं आयुष्य, शहरासाठी झिजलेली स्वप्न, आता स्वतःसाठीही जगायचं थोडंसं, हेच निवृत्तीचं खरं सौंदर्य. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.